परफेक्ट न्यूज यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्व शिक्षक मित्रांचे खूप खूप स्वागत आहे. टप्पावाढ अनुदान अपडेट. टप्पावाढीसाठी अधिवेशनामध्ये कोणतीच तरतूद झाली नाही किंवा कोणतीही घोषणा शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी केली नाही. म्हणून शिक्षक आमदार श्री विक्रम काळे सर यांनी तत्काळ महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवारसाहेब यांची भेट घेतली. काल विधिमंडळामध्ये दोन्ही सभागृहात राज्यातील पुरवण्या मागण्या सादर झाल्या. त्यामध्ये अंशतः अनुदान शाळांना पुढील टप्पा व प्रचलित धोरणासाठी कोणतीच तरतूद करण्यात आली नाही. खरं म्हणजे अधिवेशन सुरू होण्यापूर्वी विक्रम काळे सर स्वतः माननीय अजितदादा पवार, माननीय दीपक केसरकर यांची भेट घेतली होती. त्यानुसार स्वतः त्यांनी माझ्यासमोर शिक्षण मंत्र्यांना दूरध्वनी संपर्काद्वारे साधून अनुदानाचा टप्पा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने ही फाईल शिक्षण विभागाकडून वित्त विभागाकडे गेली होती. मी स्वतः त्याच त्याचा पाठपुरावा केला. तसेच त्रुटी पूर्ण केलेल्या शाळांना राहिलेला टप्पा व वीस टक्के, चाळीस टक्के व साठ टक्के अनुदान घेत असलेल्या शाळांना पुढील वाढीव टप्पा वीस टक्के वाढीव टप्पा यासाठी जवळपास अकराशे कोटी रुपयाची तरतूद करण्याबाबतचा प्रस्ताव वित्त विभागात सादर झाला होता. मी त्याचा पाठपुरावा केला. तसेच नियोजन सचिवांची स्वाक्षरी घेऊन ती फाईल वित्त विभाग सचिवांकडे घेऊन गेलो. त्यावर स्वाक्षरी करून पुढे मंत्रिमंडळासमोर फाईल पाठवतो अशी ग्वाही दिली. त्यानंतर माननीय शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब तसेच अजितदादा पवार साहेब यांनी हा प्रस्ताव आपल्याकडे आलेला आहे अशी माहिती दिली. त्यानुसार सोमवार दिनांक आठ जुलै रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत या विषयावर चर्चा झाली. परंतु राज्यामध्ये सरकारने अनेक कल्याणकारी योजना जाहीर केल्यामुळे मोठा आर्थिक भार शासनावर आला आहे. त्यामुळे टप्पा अनुदानाचा प्रस्ताव पुढील अधिवेशनात करा अशी सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केली असल्यामुळे बैठकीत टप्पा अनुदानाचा निर्णयाला मंजुरी मिळालेली नाही. अनुदानाच्या निर्णयाला मंजुरी मिळाली नाही. त्यामुळे काल झालेल्या पुरवण्या मागण्यामध्ये ही तरतूद झाली नाही. आज सकाळी सात वाजता अजितदादा पवारसाहेबांची भेट घेतली व याबद्दल स्पष्ट बोललो आणि त्यानंतर साडेदहा वाजता विधानभवनाच्या पा पायऱ्यावर सर्व आमदार घेऊन धरणे आंदोलन केले. हे देखील आपण सर्वांनी पाहिलं आहे. आमचा लढा, आमचा प्रयत्न हे शिक्षकांना शंभर टक्के प्रचलित धोरण व व अनुदानासाठी राहील असंही शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी सांगितले.